तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज आहे एकवीस मे आणि आज जे आहे दुपारपासून राज्यातील वातावरणामध्ये आपला पुन्हा एकदा मोठा बदल होणार आहे. तर आज दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा या ठिकाणी होणार आहे. तर याबद्दलचाच आपण हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपला जे आहे आज दुपारनंतर म्हणजे दुपारी दुपारच्या दरम्यान आपलं जे आहे मुंबई, पुणे, नाशिक, पालघर, इगतपुरी तसेच स सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये जे आपला पावसाला सुरुवात होईल उद्या म्हणजे आज दुपारच्या दरम्यान. तर आज दुपारच्या दरम्यान जे आपला कोकणपट्टी आणि मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आहे जे आहे आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, जालना या भागामध्ये आपलं जे आहे आज दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा, धाराशिव तसेच तुळजापूर, पंढरपूर, अकलूज आणि जे आहे बार्शी, पेठ, उदगीर, करमाळा, इंदापूर आणि या भागामध्ये सुद्धा जे आपला आज सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जे आपला अकोला, अमरावती, वाशिम तसेच जे आहे लोणार, पुसद, करंजा या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो, आज जे आहे जवळजवळ आज सायंकाळपासून ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आज रात्रीच्याला जे आहे यवतमाळ, वर्धा आणि जे आहे अमरावती, करंजा, वणी या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच हिंगोली जिल्हा, जितूर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, उमरखेड, वास वाशिम, परळी, लातूर, सोलापूर या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची हजेरी या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत शेअर नक्की करा.